असं नाही. तर मग आईला आशीर्वाद देऊन टाकावा ना मुलीने. रक्ताची नाती जरी दुरावली तरी आमच्यासारखी जी माणसं आहेत, लाखो कार्यकर्ते, ते दादांशी एक वेगळ्या नात्याने जोडलेले आहेत.
तुम्ही सुळे विरुद्ध पवार म्हणताय, मात्र सुप्रिया सुळे काल बोलताना अशा म्हणाले की भाजपला उमेदवार मिळत नव्हते, मोठ्या भावाची बायको ही आई समान असते आणि माझ्या आईला विरोधात उभं केलंय.
असं नाही. तर मग आईला आशीर्वाद देऊन टाकावा ना मुलीने. माझं काय म्हणणं आहे, तर आईने आशीर्वाद म्हणजे आईला ते जर एवढं मानतात की बाबा मुलीचे ज्या म्हणजे मुलीवरती संस्कार असतात आईचे ना, त्या संस्काराची जपणूक करण्याची एक चांगली संधी त्यांना प्राप्त झालेली आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी जर पाठिंबा दिला तर इलेक्शनच क्लिअर होऊन जाईल ना. आता काय म्हणजे आईचं नातं असेल तर खूप चांगलं आहे त्यांचं, त्याच्याबद्दल आपलं काही म्हणणं नाही. शेवटी रक्ताची नाती ही कधीतरी एकत्र येत असतात, जरी थोड्या कारणास्तव दुरावलेली असली तरी, आणि ही कायम अशीच राहावीत असं मला वाटतं. त्यामुळे आईला त्यांनी पाठिंबा द्यावा.
कसबा पोटनिवडणुकीच्या वेळेस इथेच बैठक झाली होती, त्यावेळेस धंगेकर उमेदवार होते, तेव्हा 8वी पासचा मुद्दा उपस्थित झाला नव्हता. आता लोकसभेच्या दृष्टिकोनातून ते 8वी पास असल्याचा मुद्दा येतोय.
एक लक्षात ठेवा, राजकीय जीवनामध्ये म्हणजे जरी ते आमचे विरोधक असले धंगेकर, या राज्याचे मुख्यमंत्री आहे वसंतदादा चौथी पास होते. फक्त राजकीय जीवनामध्ये सामाजिक बांधिलकी आपण किती जपतोय, समाजाचं काम किती करतोय आणि प्रशासनावरती आपलं नियंत्रण कशा पद्धतीने राहू शकतं याचा अभ्यास असणारी व्यक्ती ही चांगल्या पद्धतीने काम करू शकते. परंतु या ठिकाणी शैक्षणिक मुद्दा मला वाटतं की काही येणार नाही. परंतु murlidhar mohol हे पुण्याचे महापौर होते. त्यांनी करोनाच्या कालावधीमध्ये सर्वसामान्य जनजीवन जे विस्कळीत झालं होतं त्या सर्वसामान्य माणसाला जीवनमान जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला आणि स्वतःच्या घरामध्ये 32 माणसं करोनाच्या कालावधीमध्ये ऍडमिट असताना 10 दिवसांनी परत समाजसेवेकरता तो माणूस रस्त्यावरती ज्यावेळी येतो त्यावेळी त्याच्या कामाची पावती सर्वसामान्य पुणेकर त्याला दिल्याशिवाय राहणार नाही. महापौर म्हणून त्यांनी केलेलं काम, स्टँडिंग कमिटी म्हणून त्यांनी केलेलं काम, शिक्षण मंडळापासून त्यांच्या कार्याचा जो आढावा आहे तो जर आपण बघितला तर चढता क्रम त्यांच्या जीवनक्रमामध्ये, राजकीय जीवनामध्ये आहे आणि तो चढता क्रम या खासदारकीच्या निमित्ताने आपल्याला दिसून येईल.
तुम्ही म्हणाला की
बारामतीमध्ये तुम्ही म्हटलात की जरी नाही म्हटलं तरी संपूर्ण पवार कुटुंब हे अजित पवारांच्या विरोधात गेलेलं दिसतंय, तर ती पवार विरुद्ध पवारच करतायत तिथे इलेक्शन.
एक लक्षात घ्या, रक्ताची नाती जरी दुरावली तरी आमच्यासारखी जी माणसं आहेत, लाखो कार्यकर्ते, ते दादांशी एक वेगळ्या नात्याने जोडलेले आहेत. त्यामुळे हे नातं परिवर्तन केल्याशिवाय गप्प बसणार नाही.